दुसऱ्या सत्रात ऐकणार आहोत. म्हणून मी ओवीला पुन्हा विनंती करतो की आपण विचारपीठावर यायचं आहे, मंचावर यायचं आहे आणि आपले विचार या ठिकाणी व्यक्त करायचे आहेत.
नमस्कार. मी बालशाहीर कुमारी ओवी वैशाली प्रसाद काळे. ज्या स्त्रीने आपल्या पतीच्या पाठीशी खंबीरपणे साथ देऊन आपले पूर्ण आयुष्य खर्च केले, अशा रमाई माता यांच्याविषयी मी तुमच्यासमोर एक पात्री सादर करत आहे. हंड्यावर हंडा हंड्यात चौदार तळाचं पाणी, हंड्यावर हंडा हंड्यात चौदार तळाचं पाणी, पाण्याखाली सुताराचं वाण. साहेब माझं विश्वरत्न, साहेब माझं विश्वरत्न, इतिहासाचं सोनेरी पान, इतिहासाचं सोनेरी पान. मी रमाबाई भीमराव आंबेडकर, सगळ्या आधी हिंदूबायांची रमाई माता. आमचं साहेब मला रामू असं म्हणतात. साहेब म्हणजे कोण? अव भारताच्या घटनेचं शिल्पकार, महाज्ञानी, महामानव, सगळ्या आधी हिंदूबाया समाजाचं कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तुम्हाला सांगू का, जेव्हा माझं साहेबांबरोबर लगीन झालं तेव्हा मी दहीन मी नऊ वर्षाची होते. बिन मायबापाच्या पोळीला रामजी बाबांनी म्हणजे आमच्या मामाजींनी मायनं सांभाळलं. साहेबाचं तिथं तर सगळं पुस्तकातच. काय बाई तरा, जेव्हा बघा तेव्हा पुस्तक हातातच. खाणं पिणं झोप नाही सुटत, पण पुस्तक काही हातातून सुटायचं नाही. आणि सारखा समाजाचा उद्धाराचा ध्यास. साहेब लई कष्टाळू हाय. मला म्हणायचे, रामू, आपल्या समाजाला जर या परिस्थितीतून बाहेर काढायचं असेल तर शिक्षणा वाचून उपाय नाही. मी आपण साहेबाच्या बाजूनं खंबीरपणे उभं राहिली. शेणाच्या गौऱ्या थापून, धुनी भांडी करून, फाटकं लुगडं नेसून साहेबाला साथ दिली. कंदी कंदी कसला हट्ट धरला नाही. बॅरिस्टरची बायको फाटकं लुगडं नेसते असं म्हणून बायकांनी हिनवलं. इतक्या मोठ्या माणसाची बायको पण अंगावर एक पण दागिना नाही म्हणून नावं ठेवली. पण मला माहीत होतं ना व, शेवटी माझा नवराच माझा मोठा दागिना हाय. आणि नुसता दागिना नाही तर असं रत्न हाय ज्याच्या उजेडानं सगळा समाज उजळून निघल. मी एकदा धनाला म्हटलं, तुम्ही मोठा साहेब आहे, देवाच्या कृपेनं चार चौघात तुम्हाला मान आहे, तेव्हा मला पंढरीला घेऊन चला, विठ्ठलाचं दर्शन घेऊ द्या. मला म्हणतात कसं, रामू, जगातल्या सगळ्या देवांनी आपल्याला कायम मंदिराबाहेर ठेवलं. आता आपली पंढरी आपणच बनवायची, आपला देव आपणच निर्माण करायचा. हाय का नाही आखरी? आमच्या साहेबाचं असंच सगळं जग ऐकलं, सगळं जग फिरतील पण माझ्या हातची कांदा आणि भाकर आवडीनं खातील. म्हणतात ना, जरी झाला बॅरिस्टर तरी पडला नाही सर, जरी झाला बॅरिस्टर तरी पडला नाही सर, कसं चिरडलं दुश्मन लेखणीच्या तलवारीनं, कसं चिरडलं दुश्मन लेखणीच्या तलवारीनं. धन्यवाद.
धन्यवाद ओवी, खूप सुंदर. या ठिकाणी आपण.